आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. आई मागोमाग पळत पळत चिमुकलीही निघाली, भरधाव वाहनाच्या धडकेत जागीच मृत्यू पावली. भरधाव वाहनाच्या धडकेत आईसमोरच चिमुकलीचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. आई ताक घेण्यासाठी एका दुकानावर गेली होती. त्या पाठोपाठ 1.5 वर्षाची प्रियांशी देखील पळत पळत आईच्या मागे गेली. मात्र रस्त्यातच भरधाव वेगात असलेल्या चारचाकीनं चिमुकलीला जोरदार धडक दिल्यानं प्रियांशीचा जागीच मृत्यू झाला. ही घटना आईच्या डोळ्यासमोर घडली. आपल्या लेकीच्या जाण्यानं आईनं एकच टाहो फोडला. मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवार दिनांक 24 रोजी दुपारी 1 वाजताच्या सुमारास सुवर्णा संदीप पाटील या घरासमोरील दुकानात ताक घेण्यासाठी जात होत्या. दुकानात जाण्यासाठी त्या रस्ता ओलांडून गेल्या. त्याचवेळी त्यांच्या मागे मागे त्यांची 1.5 वर्षाची मुलगी प्रियांशी रस्त्यावरून पळत जात होती. त्याचवेळी ग्रामपंचायतीकडून चांगनी चौकाकडे जाणारी महिंद्रा मॅझिमो MH 39 J 7424 या भरधाव गाडीची जोरदार धडक प्रियांशीला बसली. धडक मारून गाडीचे पुढील आणि मागील उजव्या बाजूची चाकं प्रियांशीच्या अंगावर गेल्यानं यात ती गंभीर जखमी झाली आणि यातच तिचा मृत्यू झाला. अपघातानंतर चिमुकलीच्या आईच्या फिर्यादीवरून चालक पंकज अरुण धनगर, राहणार कमळगाव, तालुका चोपडा याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार भरत नाईक करत आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.